नमस्कार. येणाऱ्या पशुसंवर्धन पर्यवेक्षक भरती परीक्षेमध्ये जर तुम्हाला पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला ह्या पाच गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आवश्यक आहेत की ज्यावर तुम्ही जर फोकस केला तर तुम्हाला ही पोस्ट तुम्ही नक्की त्या ठिकाणी काय करू शकता, मिळवू शकता. नंबर एक, तुम्हाला या परीक्षेचा अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. नंबर दोन, मागच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, कारण की लेटेस्ट ज्या परीक्षा झाल्या होत्या त्या परीक्षेमध्ये जे प्रश्न ते बी एस सी लेवलचे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या दर्जेनुसार तुमच्याकडे प्रश्नपत्रिका आणि अतिशय संभाव्य ज्या एम सी क्यू आहेत ते सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसंच त्या ठिकाणी त्या विषयाच्या नोट्स आणि त्या विषयाचं मार्गदर्शन म्हणजे क्लासेससुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण की मार्केटमध्ये असं कोणाकडेही नाही आहे की जे आपल्या डबल अकॅडमीकडे या ठिकाणी आपण त्या लेवलच्या नोट्स, आता गायकनॉलॉजी असेल, प्राणीशास्त्र असेल, इतर जे हायर लेवलचे प्रश्न किंवा हायर लेवलचे नोट्स आहेत त्या तयार केलेले आहेत. तर ते सर्व जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला नक्की पोस्ट त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण की येणारी जाहिरात ही तुमचीच असणार आहे. त्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या क्रमांकावर संपर्क करून बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी हा रील तुम्ही सेव्ह करायचा आहे. पुढच्या वेळेस आपण कोणकोणते टॉपिक आहेत त्या टॉपिकचे नावसुद्धा या ठिकाणी घेणार आहे, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त मार्क शोधू शकणार. तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर या ठिकाणी सेव्ह करायचा आहे, रील सेव्ह करायचा आहे, चॅनलसुद्धा फॉलो करायचा आहे.